घर चालवणारी बाई म्हणजे फक्त स्वयंपाकघरातील व्यक्ती असते का? सकाळपासून रात्रीपर्यंत सगळ्यांसाठी झटणारी, स्वतःला शेवटी ठेवणारी बाई, आज आपण तिला हाऊसवाईफ म्हणतो. पण खरं सांगू का, ती जर स्मार्ट हाऊसवाईफ असेल ना, तर संपूर्ण घराचं भविष्य बदलू शकते. आजचा हा vlog प्रत्येक त्या बाईसाठी आहे जिला वाटतं मी घरात आहे म्हणून मी मागे आहे. चला आपण बघूया स्मार्ट हाऊसवाईफ म्हणजे नेमकं काय. स्मार्ट हाऊसवाईफ म्हणजे फक्त काम करणारी नाही, तर विचार करणारी, निर्णय घेणारी आणि स्वतःची किंमत ओळखणारी बाई. ती घर सांभाळतेच, पण स्वतःलाही विसरत नाही. स्मार्ट हाऊसवाईफ वेळेचं स्मार्ट नियोजन करते. स्मार्ट हाऊसवाईफची सगळ्यात मोठी ताकद म्हणजे टाईम मॅनेजमेंट. सकाळी उठल्यावर दिवसाचं छोटंसं प्लॅनिंग, कोणतं काम कधी करायचं, सगळं एकाच वेळेला करून थकायचं नाही. स्वतःसाठी रोज किमान पंधरा ते वीस मिनिटे, कारण थकलेली बाई घर चालवते, पण आनंदी बाई घर उजळवते. पैशांचं शहाणपण. स्मार्ट हाऊसवाईफ म्हणजे घरची फायनान्स मिनिस्टर पण असते बरं का. खर्च लिहून ठेवणं, अनावश्यक खर्च टाळणं, थोडी बचत, छोटासा इमर्जन्सी फंड. आजकाल ऑनलाईन काम, यूट्यूब रील्स, होम बिझनेस, घरात बसूनही बाई स्वतःच्या पायावर उभी राहते. पार्ट चार, विचारांची ताकद. स्मार्ट हाऊसवाईफ कधीच असं म्हणत नाही मला काय येत नाही. ती म्हणते मी शिकू शकते. मोबाईलचा वापर फक्त रील पाहण्यासाठी नाही, माहिती घेण्यासाठी, नवीन गोष्टी शिकण्यासाठी, स्वतःला अपडेट ठेवण्यासाठी. शिक्षणाला वय नसतं आणि हुशारीला भिंती नसतात. स्मार्ट हाऊसवाईफ स्वतःची काळजी घेते, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. स्वतःचं आरोग्य, मनाची शांतता, स्वतःशी बोलणं, स्वतःला दोष न देणं. जोपर्यंत बाई स्वतःला महत्त्व देत नाही तोपर्यंत जग तिला किंमत देत नाही. स्मार्ट हाऊसवाईफ मुलांसाठी आदर्श असते. स्मार्ट हाऊसवाईफ ही मुलांची पहिली गुरु असते. मुलांना व्हॅल्यू शिकवते, आत्मविश्वास देते. मुलगा असो किंवा मुलगी, समानतेचं शिक्षण देते. आई स्मार्ट असेल तर पिढी स्ट्रॉंग होते. आपण रोज सकाळी उठतो, घर साफ करतो, स्वयंपाक करतो, मुलं, नवरा, सासू सासरे सगळ्यांसाठी धावपळ करतो. पण कधी स्वतःसाठी विचार केला आहे का? मी नेमकी कोण आहे? मी फक्त हाऊसवाईफ आहे का? आजचा vlog आजचा हा vlog त्या प्रत्येक बाईसाठी आहे जिच्या मनात कधी ना कधी आलं असेल, माझं आयुष्य फक्त घरापुरतंच आहे का? आपण लहानपणापासून ऐकत आलोय, ती फक्त घरात असते. पण खरं सांगू का, घर चालवणं म्हणजे छोटं काम नाही. घर म्हणजे एक छोटी कंपनी आहे आणि हाऊसवाईफ म्हणजे त्या कंपनीची मॅनेजर. जर ती स्मार्ट असेल ना, तर घर आनंदी राहतं, मुलं संस्कारी होतात आणि वातावरण सकारात्मक राहतं. स्मार्ट हाऊसवाईफ कधीही घाईत काम करत नाही. ती सकाळी उठल्यावर मनात ठरवते, आज काय महत्त्वाचं आहे आणि काय थोडं थांबू शकतं. सगळं काम एकाच वेळेला करून स्वतःला थकवायचं नाही. आठवड्यातून एक दिवस स्वतःसाठी वि थोडी विश्रांती ही देखील स्मार्टनेस आहे. स्मार्ट हाऊसवाईफ म्हणजे चोवीस तास काम करणारी नाही, तर स्मार्ट पद्धतीने काम करणारी. आजकाल मिक्सर, कुकर, वॉशिंग मशीन ही आपली मदत करणारी साधनं आहेत आणि त्याचा आपण नक्कीच उपयोग करून घ्यायला पाहिजे, म्हणजे आपल्या कामाचा लोड थोडाफार तरी कमी होतो. कामात शहाणपण आणा, स्वतःला त्रास देणं बंद करा, कारण थकलेली बाई काम करते, पण आनंदी बाई घरात सुख आणते. स्मार्ट हाऊसवाईफ पैशांकडे दुर्लक्ष करतच नाही. ती प्रत्येक खर्च लिहून ठेवते, थोडी बचत करते, आज नाही तर उद्याच्या गरजेसाठी. आजकाल मोबाईल आहे, इंटरनेट आहे, घरबसल्या छोटे काम करता येतात. कमाई कमी असली तरी स्वतःचं समाधान खूप मोठं असतं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे विचार. मला येत नाही हे वाक्य स्मार्ट हाऊसवाईफ वापरतच नाही. ती म्हणते, मी शिकू शकते. नवीन गोष्टी शिक शिकणं, इतर बायकांशी बोलणं, स्वतःला अपडेट ठेवणं हीच खरी हुशारी आहे. आपण सगळ्यांची काळजी घेतो, पण स्वतःची नाही. स्मार्ट हाऊसवाईफ रोज स्वतःसाठी थोडा वेळ काढते. आपलं आरोग्य, आपलं मन, आपली झोप हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, कारण जर बाई खुश नसेल तर घरही खुश राहत नाही. मुलं आपल्याकडून शिकतात. आई जर आत्मविश्वासात असेल तर मुलंही मजबूत होतात. आई जर स्वतःला कमी लेखत नसेल तर मुलंही कोणालाच कमी लेखत नाहीत. स्मार्ट हाऊसवाईफ ही मुलांची पहिली प्रेरणा असते. आज जर तुम्ही घरात असाल तर स्वतःला कमी समजू नका. तुमचं काम कोणाला दिसत नसेल, पण त्याच्यावर सगळं उभं आहे. आजपासून स्वतःला सांगा, मी स्मार्ट हाऊसवाईफ आहे. मी घरही सांभाळते आणि स्वतःलाही जपते. कधी असं वाटतं का, सगळं असूनही काहीतरी कमी आहे? घर आहे, माणसं आहेत, जबाबदाऱ्या आहेत, पण तरी मन कुठेतरी थांबत नाही. रात्री सगळे झोपलेले असताना स्वतःशीच प्रश्न विचारले जातात, मी हेच करायला जन्माला आले होते का? माझं आयुष्य इतकंच आहे का? जर हे प्रश्न तुमच्या मनात कधी आले असतील तर हा vlog तुमच्यासाठीच आहे. हाऊसवाईफचा थकवा कुणाला दिसत नाही, कारण तो शरीरात नसतो, तो मनात असतो. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत तिला स्वतःसाठी वेळ नसतो. ती आजारी असली तरी घर थांबत नाही, ती दुःखी असली तरी स्वयंपाक चालू असतो आणि हळूहळू ती स्वतःलाच विसरते. स्मार्ट हाऊसवाईफ म्हणजे बंडखोरी नाही. स्मार्ट हाऊसवाईफ म्हणजे घर सोडून देणारी बाई नाही. स्मार्ट हाऊसवाईफ म्हणजे घरात राहून स्वतःची ओळख जपणारी बाई. ती मोठ्यांशी आदराने बोलते, पण स्वतःचा आवाज दाबत नाही. ती सगळ्यांसाठी देते, पण स्वतःला रिकामं करत नाही. ही बंडखोरी नाही, ही स्वतःची काळजी आहे. खूप बायका म्हणतात, मला वेळच मिळत नाही. पण खरं सांगू का, वेळ नसतो असं नाही, आपण स्वतःला शेवटी ठेवतो. स्मार्ट हाऊसवाईफ स्वतःला शेवटी नाही, तर यादीत ठेवते. दहा मिनिट शांत बसणं, पाच मिनिट स्वतःशी बोलणं हे लक्झरी नाही, हे गरजेचं आहे. कधी आरशात पाहिलंय का स्वतःकडे आणि मनात आलंय, ही मी नाही, ही मी नाही. ती बाई कुठे गेली जिला हसायला आवडायचं, जिला स्वप्न होती? Smart Housewife आरशात पाहून म्हणते, मी अजून संपलेली नाही. मी स्वतःला दोष देणं थांबवते आणि स्वतःला समजून घ्यायला लागते. आपल्याला शिकवलं गेलं, सहन करा, गप्प राहा, ॲडजस्ट करा. पण कुणी हे नाही शिकवलं की स्वतःशी प्रामाणिक राहा. Smart Housewife सहन करत नाही, ती समजून घेते आणि हळूहळू बदल घडवते. मोठा बदल एकदम होत नाही, तो आतून सुरू होतो. सगळ्यांशी नातं आहे, पण स्वतःशी नाही. Smart Housewife स्वतःशी मैत्री करते. ती स्वतःला विचारते, आज मला कसं वाटतंय? आणि त्या उत्तराला ती गांभीर्याने घेते, कारण मन दुखलं की घरही दुखतं. Smart Housewife परफेक्ट नसते. ती कधी थकते, कधी रडते, कधी चुकते, पण ती हार मानत नाही. ती स्वतःला दररोज थोडं थोडं जोडत राहते. जर आज तुम्हाला असं वाटत असेल की तुमचं आयुष्य अडकलेलं आहे, तर लक्षात ठेवा, अडकलेली नाही तुम्ही, थांबलेली आहात. आणि थांबलेली बाई पुन्हा चालायला लागली की इतिहास बदलतो. आजपासून स्वतःला एवढंच सांगा, मी Smart Housewife आहे, कारण मी स्वतःला विसरत नाही. आणि मैत्रिणींनो, स्मार्ट बनायची पहिली पायरी हीच आहे. आपण रोज मनात म्हणतो, माझ्याने नाही होणार, मला एवढं नाही जमणार, मला एवढं कळत नाही, मी घरातच आहे. इथेच आपण हरतो. Smart Housewife आधी स्वतःशी एक निर्णय घेते, मी कमी नाही, मी शिकणारी आहे. हे बोलणं छोटं वाटतं, पण विचार बदलतो. प्रत्येक गोष्टीला का विचारा. स्मार्ट म्हणून आंधळेपणाने काही करत नाही. हे असंच का चाललंय? मी वेगळं करू शकते का? मला यातून काय शिकता येईल? घरातलं काम असो, नातं असो, मुलांचं शिक्षण असो, प्रश्न विचारायला शिका. गप्प राहणं म्हणजे समजूतदारपणा नाही. वेळ नाही, पण दिशा ठरवा. स्मार्ट होण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, योग्य दिशा लागते. दररोज फक्त दहा मिनिटं वाचन, दहा मिनिटं स्वतःसाठी विचार, दहा मिनिटं शिकणं, मोबाईलवरून काहीतरी ऐकणं, काही काही नवीन गोष्टी शिकणं. हे केल्यावर एक वर्षानंतर तुम्ही आजसारखी राहणार नाही. मोबाईल शत्रू नाही, साधन आहे. Smart Housewife mobile वापरते, पण मोबाईल तिला वापरत नाही. फालतू रील कमी करा, माहिती देणारे व्हिडिओ जास्त बघा, शिकवणारे कंटेंट सेव्ह करा. मोबाईल म्हणजे नवी शाळा आहे. आप आपण फक्त मोबाईलचे विद्यार्थी व्हायचं आहे. पैसा समजून घ्या, घाबरू नका. स्मार्ट बनायचं असेल तर पैशापासून पळू नका. खर्च लिहून ठेवा, बचतीचा विचार करा, छोट्या कमाईची सुरुवात करा. पैसा हातात नसला तरी पैशाचं ज्ञान मेंदूत असतं की बाई स्मार्ट होते. नाही म्हणायला शिका. ही सगळ्यात कठीण पायरी आहे. सगळ्यांसाठी हो म्हणताना आपण स्वतःसाठी नाही म्हणतो. Smart Housewife सभ्यपणे पण ठामपणे नाही म्हणते. नाही म्हणणं म्हणजे वाईट बाई होणं नाही, तर स्वतःला जपणं आहे. परफेक्ट नाही, प्रामाणिक राहा. स्मार्ट बाई परफेक्ट नसते. ती चुकते, ती शिकते, ती बदलते. आज थोडं कळेल, उद्या अजून कळेल. स्मार्ट बनणं म्हणजे दररोज स्वतःला थोडंसं इम्प्रूव्ह करणं. शेवटची आणि स्मार्ट वाईफसाठीची एक ओळ, स्मार्ट बनायचं असेल ना तर मोठं काही करायची गरज नाही. स्वतःला समजून घेणं, स्वतःची किंमत ओळखणं आणि स्वतःसाठी उभं राहणं हे खरं स्मार्ट असणं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओ जर तुम्ही चॅनलवर आपल्या नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया परत, बाय.